प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील करोडो वंचितांच्या उत्थानासाठी, दीनदलितांच्या उत्थानासाठी, ओबीसी, दलित, मायनॉरिटी, भटके विमुक्त यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या विकासाकरता, त्यांच्या राजकीय हक्क शाबूत राखण्यासाठी, त्यांचे सामाजिक अधिकार शाबूत राखण्यासाठी आंदोलन उभारलं. हे आंबेडकरी आंदोलन नेस्तानाबूत करण्यासाठी साक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शरीर रूपानं हयात असताना काँग्रेस पक्षाचे पुढारी गांधीजी यांनी हरिजन सेवक संघ निर्माण केला. या हरिजन सेवक संघाच्या रूपानं त्यांनी आमच्यातल्या असं काही गद्दारांना गुलाम गुलाम केलं. आमच्या आमच्यातल्या गद्दारांना हाताशी धरून त्यांनी बाबासाहेबां बाबासाहेब असताना, साक्षात बाबासाहेब असताना आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी आंदोलन नष्ट करण्याचं षडयंत्र आखलं. परंतु बाबासाहेब बाबासाहेब होते, या सर्वांचे ते बाप होते. त्यामुळे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये कोणाच्याही बापाच्या बापाला जमलं नाही आंबेडकरी आंदोलन नष्ट करणं. आंबेडकर हा एक विचार आहे, तो कोणाला दाबता येणारा नव्हता. उलट तो सुनामी पद्धतीनं संपूर्ण देशभरात फैलावला, जगभरात पसरला. आज लोकशाहीची ओळख ही बाबासाहेबांमुळे होते. बाबासाहेबांच्या पश्चात आंबेडकरी मुवमेंटला ह्या ना त्या प्रकारे नष्ट करण्याचे षडयंत्र भारतीय जनता पक्षानं सुद्धा केलं आणि काँग्रेसने तर करतच आलेली आहे. कधी ह्या गटाच्या माध्यमातून, कधी त्या गटाच्या माध्यमातून, कधी ह्या गद्दाराच्या माध्यमातून, कधी त्या गद्दाराच्या माध्यमातून, कधी त्या गुलामाच्या माध्यमातून, कधी ह्या गुलामाच्या माध्यमातून आंबेडकरी मुवमेंटला, आंबेडकरी आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न या आंबेडकरी द्रोह्यांनी केला. परंतु जोपर्यंत निष्ठावंत आंबेडकरी कार्यकर्ता जिवंत आहे, बाबासाहेबांच्या वि-, विचारांवरती विश्वास ठेवणारा जीव निष्ठावंत कार्यकर्ता जोपर्यंत जिवंत आहे, आंबेडकरी घराण्यावरती आपला जीव कुर्बान करणारा जोपर्यंत कार्यकर्ता जिवंत आहे, तोपर्यंत ह्या देशातली आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी आंदोलन, आंबेडकर चळवळ ही कुणाच्याही बापाच्या बापाला नष्ट करता येणार नाही. बांधवांनो, आमच्यातले सालगडी, आमच्यातले काही नोकर हाताशी धरून आताही काँग्रेसच्या गांधींनी नाव फक्त बदललंय. त्यावेळेला मोहनचंद करमचंद गांधी नाव होतं, आता Rahul Gandhi नाव आहे. यांनी हरिजन सेवक संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी कोण्या मोहन काय ते आडनाव जोशी का कोण तो, त्यांना त्या ठिकाणी विराजमान केलंय. ही जणू एक प्रकारे नोकर भरती काढलेली आहे. बिनपगारी फुल अधिकारी या भरती व्हा आणि आंबेडकरी घराण्यावरती भुंकत राहा, या भरती व्हा आणि आंबेडकरी मुवमेंटवरती भुंकत राहा. Prakash Ambedkar, बाबासाहेबांचे नातू प्रकाशजी आंबेडकर हे कसे बीजेपीची बी टीम आहे हे ओरडून ओरडून सांगा. आम्ही मात्र राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर भाजपाशी घरोबा करायला तयार मोकळे. काल परवाची बातमी आहे, सोलापूरमध्ये म्हणे भाजपा आणि काँग्रेसची काहीतरी युती झाली. ते आमच्या या हरिभाऊंना, गुलाम हरिभाऊंना ते दिसणार नाही. त्या टायमाला ते तोंडातून ब्रश सुद्धा काढणार नाही. परंतु आमच्या एखाद्या कार्यकर्त्यानं भावनेच्या भरात जर एखाद्या जातीवादी पक्षाबरोबर थोडा हात मिळवणी जर करण्याचा प्रयत्न केला तरी जणू काही तो प्रकाशजी आंबेडकरांनीच केलं अशा आविर्भावात आंबेडकरी मुवमेंटला झोडपण्याचं काम ही नीच मंडळी करत आलेली आहे. सालगड्यांना बरं आहे. सालगड्यांची भूमिका कालही ती होती, आजही ती आहे. बाबासाहेबांच्या काळात देखील या सालगड्यांनी, या गुलामांनी, या गद्दारांनी आंबेडकरी मुवमेंटवरती, आंबेडकरी चळवळीवरती भुंकण्याचं काम केलं. आताही त्यांना फक्त आणि फक्त भुंकण्यासाठीच भरती काढलेली आहे, त्यांना तिथं भ-, भुंकण्यासाठीच ठेवणार आहे. ह्या काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोघांचं तंत्र एक आहे. कांशीराम साहेब नेहमी म्हणायचे हे दोन्ही एकच आहे.
काँग्रेस माँ है, बीजेपी बच्चा है उसका, मतलब काँग्रेस त्याची आई आहे बीजेपीची. बीजेपीला जन्म देणारी ही काँग्रेस आहे, कांशीराम साहेब म्हणायचे. त्यामुळं साहजिकच आहे, तंत्र एक आहे. हे लोक आपल्या लोकांना, आंबेडकरी वाद्यांना, आंबेडकरी समाजातल्याच एखाद्या व्यक्तीला, गुलामाला, गद्दाराला हाताशी धरून आपल्याच आंबेडकरी समाजाच्या विरुद्ध, आपल्याच आंबेडकरी घराण्याच्या विरुद्ध भुंकायला लावतात. आणि उद्या अंगाशी आलं की मग म्हणणार, हे तर तुमच्यावाला माणूस होता, तो तुमच्या समाजातला, तो तुमच्या विरोधात बोलला, आम्ही कुठं बोललोय. हे मोकळे. म्हणजे आपल्याच गद्दारांच्या हातून आपल्याला मारण्याचं षडयंत्र या लोकांनी आखलंय. डोळे उघडा बांधवांनो, वेळ आणीबाणीची आहे. शत्रू मातब्बर आहे, शक्तिशाली आहे, महाशक्तिशाली आहे. एकनाथराव शिंदेच्या शब्दात म्हणायचं झालं तर महाशक्ती आहे. या महाशक्तीच्या विरोधात आपला मुकाबला आहे. आपल्याकडे काही नाही लढण्यासाठी, काहीच नाही आपल्याकडे. आपला कार्यकर्ता, आपला माणूस हा फाटका आहे, फकीर आहे, तो या महाशक्तीच्या विरोधात नाही लढू शकत. पण सुदैवानं आमचं कुशल कर्म आहे, आमचे कर्म इतके कुशल आहे की आमच्याकडं जगातलं सगळ्यात मोठं हत्यार आहे. ते हत्यार आंबेडकरी विचारांचं हत्यार, भीम विचारांचं हत्यार आमच्या हातात आहे. आणि त्यामुळे कोणाच्या बापाचा बाप जरी आला तरी आमच्या आंबेडकरी चळवळीला, आमच्या आंबेडकरी मुवमेंटला नष्ट करू शकत नाही. त्यांच्या सतरा पिढ्या नव्हे, सतरा हजार पिढ्या खपतील, आंबेडकरी मुवमेंट खतम होणार नाही. आंबेडकरी मुवमेंट हा एक विचार आहे. वंचितांचा, शोषितांचा, पीडितांचा तो आधार आहे. अन्यायग्रस्तांचा तो आवाज आहे. आवाज कोणाला दाबता येणार नाही. आज जे हरिभक्त आहेत, हरिभाऊ भक्त जे आमच्यातले सा गद्दार, या हरिजन सेवक संघाबद्दल एक शब्द बोलायला तयार नाही. नाहीतर अशा अनेक कावळे जे स्वतःला निर्भीड, निर्दयी, काय निर्लज्ज बनव, काहीतरी ते कोणतं तरी अभियान चालवतात, ते निर्लज्ज बनव की काहीतरी जे काय असेल, निर्लज्ज बनव असेल किंवा काही असेल. आता ह्या लोकांची दातखिळी बसलेली आहे, कोणीही बोलायला तयार नाही.
मित्रांनो, शेवटी कालही आपल्याला आपल्यासाठी लढणारं फक्त आंबेडकरी रक्त होतं, ते बाबासाहेबांच्या रूपानं होतं. आजही आपल्यासाठी केवळ आणि केवळ आंबेडकर रक्तच लढणार आहे. ते प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं का असेना, ते सुजातदादा आंबेडकरांच्या रूपानं का असेना, ते आंबेडकरी रक्तच आपल्याकरता लढणार आहे. म्हणून हे बेगडी आंबेडकरवादी, हे गुलाम, हे आपल्यासाठी लढणार नाही. आणि हे ज्यांची गुलामी करतात ते विषमतावादी, ते तर बिलकुल आपल्यासाठी आवाक्षर काढायला तयार नाही. मित्रांनो, ग्वाल्हेर पेटलंय. ग्वाल्हेरमध्ये साक्षात संविधान निर्मात्याची मूर्ती त्या हायकोर्टासमोर लावायला देईना झाले तिथले मनुवादी अवलाद. त्या मनुवाद्यांच्या विरोधात कोर्टानं जाहीर सांगितलंय मूर्ती बसवण्याबद्दल, बाबासाहेबांची मूर्ती तिथेच लावण्याबद्दल. तरीसुद्धा या मनुवाद्यांची एवढी हिंमत की ते कोर्टाचा निर्णय देखील पायदळी तुडवत आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध करत आहे. सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे, परंतु भारतीय जनता पक्ष अवाक्षर काढायला तयार नाही. किंबहुना या भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे म्हणून ह्या नालायकांची ती हिंमत झालेली आहे. विरोधी पक्ष तिथला प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेस आहे, शब्द बोलायला तयार नाही. हे दोघंही ज्या ज्या वेळेला आंबेडकरी अस्मितेचा प्रश्न येतो, आंबेडकरी समाजाचा प्रश्न येतो, त्या त्या वेळेला हे दोघंही सापनाथ आणि नागनाथ दोघंही गप्प राहतात. ह्या विषारी लोकांकडून आपण सावध राहिलं पाहिजे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळकळीचं आव्हान करतो. मित्रांनो, कोणी आपल्यासाठी धावून येणार नाही. आपण आपली लढाई लढायची आपल्यालाच लढायची आहे. मार्गदर्शक कालही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहे. काल बाबासाहेब होते साक्षात आमच्यासाठी लढणारे, आज Prakash Ambedkar आहेत. ते सुद्धा प्रकाशजी आंबेडकर फक्त Prakash Ambedkar म्हणून लढत नाही, तर बाबासाहेबांच्या विचारांचं हत्यार हातात घेऊन ते लढतायत. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकर भारतामधला एकमेव नेता आहे प्रकाशजी आंबेडकर, की त्यांच्या ते जे काही बोलतात, एखाद्यावरती समोरच्यावरती जे काही आरोप प्रत्यारोप ते करतात, त्यांच्या आरोपाला उत्तर देण्याची कोणाचीही विषाद नाही, कोणाची हिंमत नाही. कारण ते आरोप तथ्यहीन नसतात, ते तथ्यावर आधारित राहतात, सत्यावर आधारित राहतात. आणि त्यामुळे त्यांच्या आरोपांचं खंडन करणं कोणाच्याही बापाला आजवर जमलेलं नाही.
त्यामुळे आपल्या ह्या नेत्याचे जो रोखठोक भांडतो, लढतो आपल्यासाठी, त्या नेत्यांचे हात मजबूत करणं हे आपलं काम आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला नम्र आवाहन करतो. आणि
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.